नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय यामध्ये आणखी सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. ही भरती कोणत्या जिल्ह्यात निघालेली आहे आणि किती जागेची भरती निघालेली आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय अहमदनगर यामध्ये भरती निघालेली होती सफाईगार या पदाची. तर आता आणखी न्यायालयात भरती निघालेली आहे. तर ही भरती मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यामध्ये निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत याच्या एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालय बुलढाणा या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे सफाईगार. ठीक आहे, तर बघा सफाईगार एकच जागा आहे, लक्षात ठेवायचं, एका जागेसाठी ही भरती निघालेली आहे. तर याची पात्रता आहे चौथी पास, चौथी पास असणे गरजेचं आहे आणि सदृढ शरीर ST म्हणजे प्रकृतीने तुम्ही सदृढ असणे गरजेचं आहे आणि पदानुसार तुम्हाला काम करता येणे गरजेचं आहे. तसेच तुम्हाला स्वच्छतेविषयी पुरेसे ज्ञान असणे आवश्यक आहे. जर तुम्ही चौथी पास असाल आणि तुमची शरीर सदृढ असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. मित्रांनो, वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 43 वर्षापर्यंत. तर मित्रांनो, वेतन श्रेणी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. कायमस्वरूपी नोकरीची संधी आहे मित्रांनो, एकच जागा आहे. पण अर्जावर तुम्हाला फोटो चिटकावा लागेल आणि फोटोच्या खाली तुम्हाला स्वाक्षरी करावं लागेल. ठीक आहे, फोटो चिटकायचा आणि फोटोच्या खाली स्वाक्षरी करायची आणि अर्जासोबत तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट मित्रांनो या ठिकाणी जोडावे लागेल. ठीक आहे, जातीचा दाखला, शैक्षणिक प्रमाणपत्रे, साक्षांकित प्रत म्हणजे अटेस्टेड करून संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी पाठवावं लागेल. आणि अर्जासोबत तुम्हाला स्वतःचं नाव व पत्ता असलेला 10 रुपयाचे पोस्टेज तिकीट लावलेला लिफाफा पण पाठवणे गरजेचं आहे. तर अर्जासोबत तुम्हाला जास्तीचा लिफाफा पाठवावा लागेल, त्याला 10 रुपये तिकीट लावायचे, त्यावर तुमचा संपूर्ण पत्ता लिहायचा. ठीक आहे मित्रांनो, 15 दिवसाच्या आत तुमची अर्ज छाननी करून तुमची निवड यादी या ठिकाणी लावल्या जाणार आहे. या ठिकाणी म्हटलेलं आहे पात्र उमेदवाराची यादी या ठिकाणी लावल्या जाणार आहे 15 दिवसानंतर. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, हा अर्ज दिलेला आहे, हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा. अर्ज व्यवस्थित चेक करून घ्यायचा मित्रांनो. हा अर्ज दिलेला आहे, हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. ठीक आहे, अर्जासोबत तुम्हाला जे काही डॉक्युमेंट दिलेले आहे हे व्यवस्थित चेक करायचे आणि अर्ज दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा. मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा बघा. उमेदवारांनी मुलाखतीत उपस्थित होतेवेळी मूळ प्रमाणपत्रे व त्यांच्या साक्षांकित प्रती आणि 2 सन्माननीय व्यक्तीने दिलेले चारित्र्य दाखले सादर करावे. तर मित्रांनो, हे जे 2 चारित्र्य दाखले आहे हे तुम्हाला या ठिकाणी आता मागितलेले नाही आहे. जेव्हा तुमचं नाव मुलाखतीसाठी येईल तेव्हा तुम्हाला हे चारित्र्य दाखले सोबत घेऊन जावं लागेल. आता तुम्हाला हे दाखले मागितलेले नाही, एवढं लक्षात ठेवायचं. अहमदनगरमध्ये दाखले आता पाठवायचे सांगितलेले आहे, पण या ठिकाणी तुम्हाला हे दाखले आता मागितलेले नाही आहे.
तर मित्रांनो, सध्या तुम्हाला अर्जासोबत तुमचे TC, तुमचे शैक्षणिक प्रमाणपत्रे, जातीचा दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट, कामाचा अनुभव असल्यास कामाचं प्रमाणपत्र आणि इतर काही असेल तर तुम्ही ते अर्जासोबत जोडू शकता. आधार कार्ड वगैरे तुम्ही पाठवू शकता. आणि 10 रुपयाचा पोस्टात तिकीट आणि त्यावर स्वतःचा पत्ता लिहिलेला आहे. फक्त तुम्हाला एवढंच अर्जासोबत पाठवायचं आहे. ही माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची. लक्षात ठेवायचं, तुम्हाला अर्जासोबत 2 चारित्र्य दाखले जे आहेत ते आता पाठवण्याची गरज नाही आहे. फक्त अर्ज भरायचा, त्याला डॉक्युमेंट लावायचे, स्व अटेस्टेड करून आणि भरून पाठवून द्यायचा. फक्त तुम्हाला एक जास्त लिफाफा पाठवायचा आहे, 10 रुपयाचा तिकीट लावलेला. तर मित्रांनो, तर याची अंतिम तारीख जी आहे ते 19 एप्रिल, 19 एप्रिल सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुमचा अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. 19 एप्रिल याची अंतिम तारीख आहे. आणि अर्ज मित्रांनो एक तर स्पीड पोस्टने पाठवायचा किंवा रजिस्टर करून पाठवायचा. लक्षात ठेवायचं, स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर डाकानेच आपला अर्ज पाठवायचा, साध्या पोस्टाने अर्ज पाठवायचा नाही. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवा त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार या पदाकरिता अर्ज. लक्षात ठेवायचं, ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवा त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार या पदाकरिता अर्ज. तर मित्रांनो, संपूर्ण माहितीचे PDF आणि आवेदन अर्ज तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.